अक्षय मामा.
कुंडला दे ना बाहेर बाहेर.
पैसे पैसे कुठे आहेत?
ते शिष्ट अरे बाबा.
याच्यात हे बघ, हे बघ, इकडे बघ, इथं पैसे कुठे आहेत?
नको.
नको नको, घे चल. मग तू घेते ना, असं नाही.
ए, ते दिलेत ना, नको देऊ.
तुझ्या सुनबाईचं नको ऐकू. धर, हे घे.
ते दे. नको दादा, ते दिलेत ना.
धर, थांब घे जरा, थांब ना जरा, बोलू नको. हे घे, हे बघ, घे तर खिशात ठेव.
धीरज बाबा,
अरे देवा, तू नको म्हटली तर लगेच नाहीच म्हणते.
धीरज बाबा,
चला.
अक्षय मामा, अक्षय मामा.
धीरज बाबा, तुम्हाला धीरज बाबा म्हण. हे हे ने घरी.
हा, घ्या घ्या घ्या, उचलून घ्या.
घरी ने.
किती हाका मारत होती
थांबा, सगळ्यांचा व्हिडिओ करून ठेवू आपण आलेले.
बाय.
आता भेटलाय तर काय?
हा कोण आहे? अरे लाल, आज मला वाटलं लाल माकड आले काय जंगलातून कुठनं.
हे ने घरी हे.
अरे नेतो ना, घाबरू नकोस.
पेन ठेव त्याचा मार्कर.
अक्षय मामा,
बाय कर.
अक्षय मामा, अक्षय मामा.
असं कर, बाय कर.
दुष्ट दुष्ट काढून जा एकदा, दुष्ट शांती म्हातारी.
दृश्य कर बाबाची, दृश्य कर.
हा हो, thank you thank you thank you thank you. आता मला नजर नाही लागणार. बस बस, वा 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 वा.
वर्षभराची काढून ठेवते.
हां हां
बरं चल, विराटला भेटू. बरं चल.
चले जा रहे हम.
नाही, पेशंट पेशंट आहे.
हां, ओके.
पेशंट आहे, जाऊ दे, चला.
हा बाबा.
बाबा बाबा राहिला तू. बाबा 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 इकडे चला, चला बाबा, आपण जाऊ. बाबा आमचे. अरे ना, ना, ना. बाबा बाबा थांब थांब, घ्या ना.
ए चू चू नाही.
हां, चला चला बाबा, चला बाबा.
बाबांना ओढ, बाबांचा हात पकड आणि ओढ त्यांना. पकड बाबांचा हात. अय्यो.
अरे
छोट्या डुकरांनो, छोट्या डुकरांनो.
नाही रे, चल जाऊ का?
हा हो,
माझ्याकडे आली तर
चल दादा, नंतर जाऊ.
तिचे तिचे बूट घेतले का?
हा, घेतलं.
आणि तिथे तो माझा हात दिवसभर
अक्षय मामा, अक्षय मामा,
जा बाय.
मामा.
ए चू बाय, जा जा, मी नाही जा. येऊ का?
हात पकड ना बाबा.
<laughs> घेऊ तिला नाही काय आलं ते.
बाबा हात पकड. ओढ मला, ओढ. यो, हो, हो, हो.
थांबा.
ये बाबा.
चला.
अरे अरे काय करते?
हा बाय बाय बाय.
नाही, मला बाय नाही करत ते. बाबा ये, बाबा राहायला नाही पाहिजे.
नाही.
किसन बाबाला आधी घेऊन.
त्याची कुठली चावी?
हा?
चावी कोणाची आहे तिकडची?
याची आहे, ज्युपिटरची याची आहे.
चल ना. हे ठेव.
काय करायचे?
कुठं जायचं तुम्हाला?
घरी तिथे.
मग ही घे, जाऊन जा की ज्युपिटर.
हिला घेऊन.
तिला परत नको ना, पटकन निघालो.
हां, अरे मग घेऊन जा ना ज्युपिटर.
हा, मी आम्ही जातो पाय पाय.
हम्म.
अक्षय मामा.
हा, आपण गाडीवर जाऊ.
हा, खाली सोड, खाली सोड ती. आणि चप्पल नाही घातली.
मामा पण येतोय.
चल माझ्यासोबत देव बाप्पा.
चप्पल नाही घातली.
मंदिरात जायचंय ना.
ए, उचलू नको घेऊ, सोड सोड सोड.
ये, मंदिरात जाऊया.
थांब थांब, मामा चालू दे मामा. ए बुटे भारी आहेत, नको खाऊ, घाण आहे.
हा. रवी मामा, bye bye.
Bye bye.
Bye bye. <laughs> इकडे बघ, हे बघ काय.
बघ मामा काय आहे.
हे बघ.
बाबा कर, सॉरी, बाबा कर, मामा कर.
Bye bye. ए, खाली उतर रे.